पिंपरखेड येथील शिरूर ताल शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे शिवन्या शैलेश बोंबे या पाच वर्षीय मुलीचा जो आज बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे, त्या संदर्भात येथे या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येत आहे. रास्ता रोको जाम करण्यात आलेला आहे. जवळजवळ एक तास झालेला आहे. या ठिकाणी रास्ता रोको पूर्णपणे रस्ता हा जाम करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या या शिवन्या जी आता जी मृत झाली आहे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये, शिवन्या बोंबे ह्या मुलीचा मृतदेह या ॲम्ब्युलन्समध्ये आणलेला आहे. अशा प्रकारचे कार्यकर्ते जे आहेत तर या रस्त्यावर ठाण मांडून बसलेले आहेत. ठोस उपाययोजना जोपर्यंत वन खाते करत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही, तोपर्यंत रस्ता रोको करत राहू, अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. हा आक्रोश आपण पाहू शकता. वन खाते आणि पोलीस कर्मचाऱ्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न चालू आहे.
वाघ मारता मारता मी केले तर माझ्या मागं बी पळून उठताना माणसं काय म्हणते, काय बाईचं असं असं झालंय आणि आपल्याकडे पुरावा आहे, पुरावा आता तुमचा
त्यांना कागद लागतोय, त्यांना काय घेणं नाही तोंडीचं.
कोणी नाही काही.
त्यांचे अधिकारी, वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करतात.
नाही नाही, येईपर्यंत येईपर्यंत कोणी हटायचं नाही इथून.
लोकप्रतिनिधींचा नंबर नाही का? लावा ना सगळ्यांनी लोकप्रतिनिधींना फोन.
फोन लावायची काय गरज आहे? ते आले पाहिजे, त्यांना गरज काय आहे फोन लावायची? ते आले पाहिजे, फोन लावायची काय गरज आहे? त्यांचे काम नाही का? आता झोपले काय लोकप्रतिनिधी? मग त्यांना कायला फोन करायचे? त्यांना दिसत नाही का?
एकदाच फैसला होऊ द्या.
लोकप्रतिनिधींना माहित नाही का सकाळी साडे दहा वाजता घटना घडली, आतापर्यंत त्यांचं काम नाही का?
निवडणूक आल्या का मग शेतकऱ्यांची आठवण येते त्यांना, तवर नाही कोणाला आठवण.
नाही नाही, एका
ए बसा रे, खाली बसा, सगळे बसा निवांत. नका गर्दी करू, बसा खाली. ए बसा, सगळ्यांनी खाली बसा.
बसा बसा, खाली बसा.
खाली बसा, खाली बसा.
हो, विशाल शेठ.
गाडीला कोण अडवणार नाही. पुण्यात गेले तर बंगा बंगा गाड्या पळतील. येणार अधिकारी, येणार. आपण फक्त ना फोर्स करायचा, अधिकारी इथं येणार. अधिकारी का अधिकारच्या बापाला इथं यावं लागणार. येणार अधिकारी, सोडायचं नाही. आणि जर अधिकारी नाही ना आले, तुम्ही आमच्या भावाप्रमाणे, मग तुमची सुट्टी नाही. आम्ही तुम्ही अधिकाऱ्याला बोलून घ्या, नाही तर तुमचे बांधून आणणार आम्ही, बांधून. तुमचा जीव गेला तरी चालत, आमचा बी तुम्ही जीव घ्या, पण तुम्ही जीवाला जीवच द्या आम्हाला. नाही तर वाघाला तुमचं काय जात आहे म्हणायचं, वाघाला मारायची परमिशन द्या फक्त.
नाही नाही, प्रत्येक वेळेस आपलं काय होतं, फॉर्मेशन येतात ते नरभक्ष वाघ आहे का ना. आता सकाळ यांनी काय ड्रोन आणले का?
विचार नाही.
ड्रोन तो वाघ आता कोणच्या हल्ला करेल? नरभक्ष झाला ना, नरभक्ष झाला तर रक्त लागलं तर कोणच्या तर हल्ला करील. मग सकाळ का तुम्ही तत्परता दाखवता ड्रोन आणून? पुढे रेस्क्यू टीम आहे का तुमची? मग ड्रोन तर तसे लय फिरवता शासन, मग दाखवा रेस्क्यू आणा. मग तुम्ही हे दोन तीन अधिकारी येतात जुन्नरचे.
आपण आहे ना,
या फॉरेस्ट खात्याने काय केलंय, वाघ आहे ना, वाघ आणून लोकांना मरायला सोडलेले.
तिकडलं घ्यायचं, इकडं सोडायचं.
अक्षरशः आज आहे ना आपल्याला मरायला सोडलेले.
इकडल्या गावातलं घ्यायचं आणि दुसऱ्या गावात सोडायचं फक्त.
घटना या तीनच गावात घडतात, जांभूळ, चांदवड, pimperkhed. मग एक वर्ष एवढी माणसं मी दरवर्षी दरवर्षी एक माणूस
चांडू दोन महिला घरातून महिला ओढली, उंबऱ्यात पार घरातून घरातून प- महिला ओढली शिंदे.
दरवर्षी माणूस मरतोय आपला. मग तुम्ही घेतात निवेदन घेता आणि जातात आणि काय वाघ का नाही पकड नरभक्ष, ते बारीक पिल्लू पकडतात. प्रत्येक वेळा पिंजऱ्यात बारीक पिल्लूच येतंय, मोठा वाघ येत नाही यांच्याकडे.
हो, त्याच गा- गोट्यात नाही, घरातल्या घरात उंबऱ्यातून महिला ओढली चांडोगाव शिंदे मळ्यातून.
अहो, प्रत्येक गावात घटना घडते, प्रत्येक गावात.
याला पर्याय करा, एक तुमचं कंपाऊंड लावा.
कुत्रा सुद्धा नाही घरी ठेवलं, कुत्रा सुद्धा.
आता जशी
नाही नाही, दुसरं काही solution दुसरं काही सोल्युशन मारायचा,
कुत्रा सोडून माणसं पाळी आली. तरी वन
ए, अरे नका देऊ बाई.
मारायचा, परमिशन द्या.
थांबा, त्यांचा येऊ द्या निर्णय, येऊ द्या तिकडून.
दुसरं नाही काय.
फार कोणी बोलू नका, शांत.
आपल्या आपल्या काय लागतं?
कायदा बनवलाय काय?
मी आता झाले तरी चालणार.
निकम साहेब, प्रत्येक वेळच्या घटना तुम्ही साक्षी राहा. जांभूळच्या प्रत्येक घटनेला.
सगळ्यांच्या भावना खूप तीव्र आहे, पण फॉरेस्ट प्रशासन अजूनही शांत आहे. ते कुठला डिसिजन घेत नाही, निर्णय घेत नाही, काय नाही, काय नाही. आता काय करावं लागेल, आपल्यालाच थोडीशी भूमिका घ्यावं लागणार, कारण आज आज शैलेशची मुलगी गेली, उद्या आपली जाणार आहे. कारण बिबट्यांची संख्या इथं कमी नाहीये. अक्षरशः कुत्र्यासारखे बिबटे दिसतात. कुत्रेच उचलले त्यांनी, कुत्रे ठेवले नाही, आता एवढे बिबटे झालेत आणि त्याच्यामुळे आपली अवस्था खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. त्यामुळे एकटा कुणी आज ही घटना घडली, आपल्या सगळ्यांनीच सगळ्यांना ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. आता अधिकारी काय करतात, सांगतात की इथं निर्णय असा होतो, आमच्या हातात काय नाही, तुमच्या हातात काय नाही. मला वाटतं एक अधिकारी आपण गावात चौकात बांधून ठेवू आणि वरचा अधिकारी येईपर्यंत कारण त्याच्याशिवाय काही चा- चालणार नाही. तुम्ही पंचवीस लाख देताय, आम्ही काय म्हणतो का जेवढे पैसे तुम्हाला बिबट्याची किंमत करा, तुम्ही माणसाची करताय ना बिबट्याची करा. आम्ही पैसे देतो आणि बिबट्या मारितो. आम्हाला परवानगी द्या, तुम्ही बिबट्या मारा. आठ दिवसात नाही पिंपरखेडचे सगळे बिबटे मारून टाकले तर तिथून पुढं काय करायचंय? आपण आपला निर्णय आता घ्यायचा आहे. इथं अधिकारी आलेले आहेत, त्यांना विनंती, इथं या तुम्ही आता आणि आम्हाला सांगा तुम्ही काय करणार आहे, इथल्या बिबट्यांचं काय करणार आहे.
साडे दहा वाजता घटना घडली, आतापर्यंत बिबट्याला का पकडलं नाही त्यांनी? का माणसं मारायची परवानगी आहे, बिबट्याला मारायची परवानगी नाही का त्यांच्याकडे? नसली तर बनवा ना दोन.
त्यांना बिबट्यांना जर संरक्षित नेऊन सांभाळा. पिंपरखेड मध्ये पंधराशे एकरचं फॉरेस्ट आहे.
फॉरेस्ट नाही त्याला, प्रत्येक गावात फॉरेस्ट आहे.
टाका वीस वीस फुटी जाळी अख्ख्या फॉरेस्टला कंपाऊंड नेऊन टाका तिथं. त्याला जेवढं खाद्य लागतंय ना तेवढं आम्ही देतो.
पैसे कमी पडत असले तर आम्ही देतो.
किती लागतं तेवढं खाद्य देतो आम्ही. इथं आणून टाका सगळे बिबटे.
हो मॅडम,
अहो, एवढं डिसाळ कारभार आहे, सकाळपासून काहीच नियोजन नाही.
गाव पोचू गाव पूर्वी सगळं तुम्ही फक्त त्यांना सुरक्षित संरक्षित करा.
आता तो बिबट्या बिबट्या नरभक्षक झालाय, तो सुद्धा आता ह- हल्ला करणार आहे.
नरभक्षक झालाय.
मुंबई खाईन बसून.
आणि फॉरेस्टच्या इथं बसले आपल्या समोर.
फोन लावतात.
अहो, आम्ही चोवीस तास वाघाच्या छायेत राहतो, चोवीस तास.
माणसं मारायची परवानगी काय
कसं राहत असेल आम्ही, आमचं आम्हाला माहिती आहे.
तुम्हाला जास्त
तुम्हाला काय कळणार? तुम्ही आज आले इथं इथं वाईट घेतलं चालले.
त्यांना विचारा, प्रत्येक वेळी बिबटे ह्याच परिसरातले.
चोवीस तास वाघाच्या घराच्या घराच्या बाहेर निघाले वाघाचे फक्त.
पेपरचं पान उलटलं का बिबटे इथं बिबट्याचा हल्ला, तिथे बिबट्याचा हल्ला.
अहो यांची जुन्नरची
आणि हे काय करतात, इकडचं पकडला तिकडे सोडला, त्याने तिकडे हल्ला करायचा, तिथं हल्ला पकडला, इकडे आला तो इकडे इकडे हल्ला करायला.
सोडायच लागत नाही. अरे धरलेला पिंज आता संध्याकाळी धरलेला दुसऱ्या दिवशी इथंच येतोय तो.
मग बिबट्यात पोसायचे तर माणसं
मारायसाठी बिबटे राखायचे ना.
तो हल्ला करीत दुसऱ्या ठिकाणी.
हो मॅडम, झालाय का तुमचा निर्णय? झालाय का?
होणारच नाही कधी निर्णय.
अधिकारी फिरवा.
हो, दोन मिनिटं.
मी फोन केला होता सरांना आता. सर पत्र यायला तयार आहेत, पण पत्र परमिशन जी येते ती आपण जे पत्र
पत्र साहेबांना इथे बोलवा.
ऐका जरा, ऐका. हा? प्रशांत खाडे साहेबांना मी आता फोन केला होता, डीसीएफ जुन्नर. हा? तर ते पत्र द्यायला तयार आहेत. तर पत्र द्यायला तर पत्र आलेलं मला माझ्याकडे आलेलं पत्र मी तुम्हाला लगेच बिबट्याला मारण्याची परमिशन तुमची मागणी तीच आहे ना, बिबट्याच्या मारण्याला परमिशन.
परमिशन नका देऊ.
कागद नाही पाहिजे.
नाही तर या हे गाड्या घेऊन येणार त्या साहेबांच्या घरी निघा. माहिती आमची त्या साहेबांच्या घरी ठेवा. परमिशन नाही, लगेच द्या आम्हाला, लगेच गिरवा.
तेच तेच ते- तेच तेच येईल पाच मिनिटात सही नाही येईल.
जे व्हायचे ते होते प्रत्येक वेळेस. काय होणार ते लेटर?
असे भरपूर जी आर येतात.
आतापर्यंत कुठल्या घटना घडल्या त्यावेळेस लेटर दिलं.
लेटर नाही पाहिजे आपल्याला, ठोस उपाययोजना काय करणार आहे ते पाहिजे.
किती बिबटे पिंपरखेडच्या हद्दीत? किती बिबटे?
तुमचं सर्वेक्षण काय सांगतो ऑफिस मॅडम इथं?
तुमच्याकडे काय असेल ना सर्वे असेल ना तुमच्याकडे?
किती दिवस पिंपरखेड मध्ये बिबटे पकडले
अहो तुमच्या कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत ते तुम्हाला बरं का मॅडम, हो मॅडम, तुमच्या कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत तुम्हाला काय पिंपरखेडमध्ये एवढे एवढे बिबटे
सांगा.
आज तुम्ही तळमळाची आई असाल, तुमचं बी मन तळमळ असाल.
तेवढा काउंटिंग तर द्या ना आम्हाला. तुमचे नाही तर कर्मचारी
हो मॅडम, शिरूरचे जे अधिकारी आहेत आले असेल ना आता, या लोकांनी निवेदन दिलं तुम्हाला तर आमच्या गावात बिबटे याची उपाययोजना करा, हा माणूस स्वतः गेला.
एवढंच आहे.
या सरपंचांनी निवेदन दिलं, मग तुम्ही काय आज काय ऍक्शन घेतली? हा, ग्रामपंचायतचं पत्र येतं तुम्हाला काय आम्ही मेले यायचं प्रत्येक वेळा तुम्ही इथं. त्यावेळेस जर दोन गाड्या पिंजऱ्या पाठवल्या तर काय झालं असतं?
केसकरला फोन करा ना, मी इथे लोकांसोबत.
अहो रेस्क्यू ऑपरेशन करायचं होतं फक्त पिंपरखेड आणि चांडोगाव मध्ये
हा हा हा
ग्रामपंचायत ठरवते ते एक एक दोन माणसं नाही दिलं.
केलंय का नाही हे दाखवा.
पाठवते मी, पाठवते.
चांडोगावचं ग्रामपंचायतचं लेटर आणि पिंपरखेड गावचं लेटर आहे तुम्हाला वन विभागाला.
अनासर यांच्या आले पाठवते.
शिरूर काय उपाययोजना केले ना ते दाखवा.
आपल्या गावचा पोलीस पाटील नाही का इथं? आपल्या गावचा पोलीस पाटील आता पोलीस पाटलाला म्हणा बोला.
रेस्क्यू ऑपरेशन का केलं नाही तुम्ही?
कोण आहे पोलीस पाटील गावचा? त्याला म्हणा फटाफट बोला.
काय ते
काय आमची बाळ
दोन गावाच्या वतीने ना निवेदन होतं शिरूर वन विभागाला, पिंजरे लावून रेस्क्यू ऑपरेशन करायचं.
पोलीस पाटील काय घटना घडल्यावर फोन
नाही नाही
ऑपरेशन केलंय का नाही एवढं दाखवा तुम्ही आता.
हो मॅडम, काय करणार आहे सांगा बरं तुम्ही. हो थांबा मॅडम, मॅडम बोला. आता तुम्ही आता पिंपरखेडमध्ये किंवा परिसरामध्ये काय ऍक्शन घेणार आहे सांगा बरं.
हे बघा, आता ज्या घटना झाली, ज्या ठिकाणी घटना झाली तो बिबट्या पकडणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही?
बर
त्या बिबट्यामुळे इतर कुठल्या घटना घडली नाही पाहिजे ह्यासाठी आपण आता काळजी घेतली पाहिजे.
बर
तर त्यासाठी त्यासाठी पिंजरे लावू आपण. पण जर आजची वेळ
त्यांना बोलू द्या मग आपण.
आता जर आपण ज्या वेळेत लावायला पाहिजे त्या वेळेत जर आपण आता काम नाही केलं ना तर संध्याकाळी पिंजरा लावून काही उपयोग नाही. आता जागेवर काम झालं तर उद्या चोवीस तासामध्ये आपल्याला बऱ्यापैकी तिथं काम होईल. जर आता पिंजरेच नाही लावू शकलो आपण तर काही उपयोग नाही, आपण इथं सगळे बसून सुद्धा.
बरं मला सांगा,
मॅडम सकाळपासून सहा तास झाले, सहा तास झाले पिंजरा नाही, अजून पिंजरा नाही आला अजून,
ऐका ऐका, माझा ऐका, तुमचा जो कन्सर्न आहे की नाही, हे बघा मला पण समजतंय, मला पण समजतंय तुमच्या सगळ्यांची भावना काय आहे.
सहा तास झालेत.
बिबट्या नसला पाहिजे, बिबट्या गेला पाहिजे, सगळ्यात जेवढं आपल्या हातात आहे तेवढं मी करू शकते, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही?
आता
फक्त मला एवढं सांगा.
मॅडम बोलू द्या एक मिनिट, त्यांचं काय म्हणणं आहे मला ऐकू
यांना बोल द्या, त्यांना बोलू द्या पहिलं.
तेच विचारतोय तुम्हाला, तुम्ही काय करू
द्या.
फक्त झाली घटना का
शकता ते सांगा.
मी आता तेच सांगते, आता जागेवर आपल्याला पिंजरे लावणे, बिबट्याला पकडणे, त्याची मुवमेंट कुठल्या साईडला आहे ते चेक करणे.
त्यावेळेस तुम्ही साक्षी होता, नंतर काय?
आता आपण जर खूप वातावरण त्या घराच्या शेजारचं डिस्टर्ब केलं तर तो बिबट्या तिथं जागेवर पटकन येणार नाही. जिथं ऐका तर
ड्रोन फिरवला त्याच्यावर.
मला एक
आपण त्या जागेवरच्या आता
बोला संपूर्ण मग आम्ही
मागच्या वर्षी यांच्या घराजवळ अं, भाग होती बिबटे तीन दिवसात पकडले होते. तसं जर साहेब असेल त्यांना स्वतः विचार आज आहेत निकम साहेब सुद्धा आम्हाला
आता आपण तेच करणार आहे ना. आता आपण
असं नाही.
मारा
काय?
काय करणार ते सांगा आमच्याकडे.
एक
मॅडम, विषय असा आहे,
सर सर एक मिनिट थांबा.
वरिष्ठ परिस्थिती ग्राउंडला अशी आहे की आता ह्या परिसरात मगाशी आपण बोललो की गेल्या दोन वर्षापर्यंत जवळपास पाच ते सात केसेस या परिसरामध्ये म्हणजे फार बेडच झाले, ते बिबट्याने हल्ला करून त्यात मयत झाल्या जांबूत आणि मध्ये. ज्यावेळी बिबट्या तुमच्या कर्मचाऱ्यांना माहिती इथं बिबट्याचा वावर आहे, पण शेतकरी ज्यावेळी सांगतील तो तुमचा कर्मचारी खालचा भेटत नाही. मग यांनी जायचं, त्यांनी पहिलं म्हणायचं तुझं ट्रॅक्टर घेऊन ये, पिंजरा अमुक अमुक ठिकाणी, ही त्यांची जबाबदारी नाही का? नंबर दोन, आता जर तुम्ही माणसाच्या याला जर एवढी रक्कम देता तेवढी देता, शेतकऱ्याला म्हणणार तू एखादं शेळी आण, कोंबड्या घेऊन ये, अमुक कर तमुक कर, शासनाची काही जबाबदारी त्याच्यामध्ये नाही का अजिबात? मला एक सांग, मला बोलू द्या मग तुम्ही बोला. आमचं म्हणणं असं आहे का जो एरिया बिबट्याचा वावर जादा आहे, जिथं नरभक्षक तो आहे, त्या परिसरामध्ये तुमचा स्टाफ, आता तुमच्याकडे गार्ड आहेत, ड्युट्या नेमलेल्या आहेत रात्रीच्या, आता सगळी शेतकरी सांगतील येतात का कर्मचारी त्यांचे? आता ऐका, तुम्हाला ऐका एक मिनिट, ए थांब थांब, मला बोलू बोलू दे. हे बघा मॅडम, त्याच्यात असे जर एखाद्या शेतकऱ्यांनी ऐका फॉरेस्टाच्या कडचं साधं बोरीच्या झुडपाला जरी त्याची कुऱ्हाड कुऱ्हाड लागली ना, लगेच तुमचा माणूस येणार, हे करायचंय ते करायचं, तुला अमुक कर. कुणी चुकून थोडा खड्डा बुजवण्याकरता थोडा मुरुम उचलला तर लगेच शेतकरी शेतकऱ्याची शेतकऱ्याची पाईपलाईन शेतकऱ्याच्या पाईपलाईन कट करायला तुमची माणसं येतात. आमचं म्हणणं आहे जर तुम्हाला एवढी जर वनाची काळजी त्या ठिकाणी वाटते, मग आता हा ह्या परिसरामध्ये एवढ्या प्रकारे बिबट्याचे हल्ले त्या ठिकाणी होतात, याच्याबाबत तुमचा स्टाफ का अलर्ट राहत नाही याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. लोक एवढे आक्रमक का होतात का कुठंतरी तुमच्या पण डिपार्टमेंटचं कर्मचाऱ्याचं काहीतरी लोकांचं असणारं त्यांचे संबंध म्हणा किंवा त्यांनी जी काळजी घ्यायला पाहिजे ती घेतली जात नाहीत, ही प्रामुख्याने त्याच्यामागची कारण आहे. कारण हा जो एरिया आहे हा बिबट्याचा प्रामुख्याने जादा वावर असणारा हा एरिया आहे आणि इथं नरभक्षक बिबटे मागाशी तू तुम्ही जे मागाशी मान्य केलं की एकदा बिबट्याने मारल्यानंतर तो किती लांब सोडला, तो वासानी म्हणा कशाने म्हणा त्या जागेवर तो येत असतो, म्हणून याच्याबाबत तुम्ही काय ठोस पावलं उचलणार ते तुम्ही सांगितलं पाहिजे.
साहेब, मी एकदा बोलतो, हे जे म्हणतात ना बिबट्याच्या संरक्षणासाठी काठी वाजवा, फटांगडे वाजवा, अमकं करा तमकं करा, त्या दिवशी माझ्या आहे ना शेडच्या शेडच्या आहे ना शेडच्या जाळीपाशी बिबट्या आला होता आणि मी घरातून कुत्र्याने आवाज दिला म्हणून मी घरातून बाहेर आलो आणि बाहेर आल्याच्या नंतर हातात चाबूक होता, चाबूक वाजवल्याच्या नंतर तो बिबट्या माझ्याकडे डरकाळी देऊ माझ्याकडे आला होता.
आम्ही आम्ही तुमच्या माणिकडोला
आणि मॅडम रेस्क्यू टीम मध्ये मी काम केलेलं आहे मॅडम, आपल्या आहे ना शिरूरच्या रेस्क्यू टीम मध्ये आम्ही होतो, महेंद्र दातेंबरोबर आम्ही होतो.
मॅडम, तुम्ही याच्यावरती काय
ऐका मॅडम, आमचं एका त्यांचा ग्राउंड लेवलला काहीच काम नाही.
मॅडम, याच्यावरती तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
ऐका, परवाचा हा विषय शिरूरपुरता मर्यादित नाही राहिला आपल्याकडे.
मॅडम ऐका, माझा एक प्रश्न आहे.
आपल्याकडे ऐका, जुन्नर विभाग, जुन्नर विभागामध्ये चार तालुके आहेत आणि ह्या चारही तालुक्यामध्ये
ऐकू द्या, हा बोला.
पत्र आहे बघा, एक मिनिट दाखव तुम्हाला.
दोन मिनिटं यांची प्रतिक्रिया इकडे या, पुढे या, पुढे या.
सर सर दोनच मिनिटं. तर मागच्या तीस तारखेला खासदार साहेब अमोल कोल्हे साहेब, तिथले आजी माजी सगळे आमदार साहेब वगैरे सगळ्यांनी मिळून गावातल्या सरपंच लोकांसोबत एक बैठक झाली की आपण काय करू शकतो, वन विभागाला काय अडचणी आहेत, लोकांना काय अडचणी आहेत आणि ह्या अडचणी आपण वरच्या लेवलला कशा सांगू शकतो. ह्या मीटिंगचे मिनिट्स वाटल्यास मी तुमच्यापैकी कुणाला तरी ऐका ऐका तर ऐका तर सर, मी काय सांगते ऐका.
मी ऐकली अख्खी.
ह्याच्यातनं आपल्याला जे करायचंय ते जर साध्य करायचं असेल तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसला परवा गेलो होतो. आता पालकमंत्र्यासोबत आम्ही बुधवारी मीटिंग लावली आहे. त्यासाठी मला गावातले तुमचे, आता हा आक्रोश मला पण समजतोय तुमचे प्रॉब्लेम काय, सगळ्यांचा प्रॉब्लेम काय, तुमच्यापैकी दोघ जण जे व्यवस्थित विषय मांडू शकतात ते सगळ्यांनी माझ्यासोबत जायचंय बुधवारी, कारण आपण हा विषय इथंच थांबून उपयोग नाही. बिबट्यांची संख्या इतकी खरंच इतकी आहे की आपण आपल्या कंट्रोल, वन विभागाचे एवढे कर्मचारी,
आणि तो असेल पिंजऱ्यात,
ऐका हो दादा,
ऐका ऐका, वन विभागाला शिरूरच्या आहे ना डिपार्टमेंटला सा नऊ लोक आहेत फक्त, आणि बिबट्या जो आहे आपला उसात आहे नॉन फॉरेस्ट एरियामध्ये
वन मंत्री पिंजऱ्यात असेल.
वरिष्ठ अधिकारी आहे तुम्ही.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
हे बघा तुमच्या ऑफिस, एक मिनिट एक मिनिट ऐका.
सर एकच मिनिट, एकच मिनिट, मला फक्त बोलू द्या, फक्त.